मोकळी. आज ती मोकळी झाली होती. आज ती आभाळासारखी मोकळी झाली होती. हो, तिचा नवरा गेला होता. एकटेपण आलं होतं, पुसटसं दुःखही होतं, पण त्या दुःखामध्ये शांतता होती, एखाद्या दीर्घ अंधारातून मुक्त होण्याची. ती दिवस आठवत होती. फारसं मोठं काही नव्हतं तिच्या आयुष्यामध्ये. आई गेल्यावर घरातली जबाबदारी लवकर तिच्या अंगावर पडली होती. गरीब बाप होता. गरीब बापा जे पहिलं स्थळ मिळालं त्यालाच हो सांगितलं. काही स्वप्न, काही अपेक्षा बाजूला ठेवून तिचं लग्न फक्त 16व्या वर्षी झालं होतं. लग्नात तिच्या पायातली पैंजण खऱ्या आनंदाची पहिली लहर मनापासून आवडली, कारण अगदी लहानपणापासून त्याची खूप आवड होती तिला. मैत्रिणीने एकदा पैंजण दिलं होतं तिला, हौस म्हणून पायात घातलं. वहिनीच्या नजरेत आलं. वहिनीने लगे भावाला सांगितलं. भावाने लगे वेताने पायावर मारलं. सासरी आल्यावर मोठं कुटुंब, दीर, नणंद, सासू सासरे. ती घरातली बाई बनली. स्वयंपाक, घरकाम, मूक सेवाभाव तिनं पत्करला. तिचं समाधान इतकंच, निदान दोन वेळेस जेवण तरी मिळतं. पण नात्यात सुख नव्हतं. नंदेचं वर्चस्व, वारंवार खोटं बोलणं आणि नवऱ्याला रोजचा संशय. घरी आला की कुठल्याही कारणाने मारहाण. तिला कधी माया मिळालीच नाही हो. तिचा आवाज घरात कुणालाच ऐकू यायचा नाही. दिवस गेले, दोन मुलंही झाली तिला, कष्टाने वाढवली. सासू सासरे गेले, नणंद लग्न होऊन गेली, धीर वेगळे झाले. काम कमी झाले, पण दुःख तसूभरही कमी झालं नाही. एकदा रक्षाबंधन झालं, भाऊ आला होता, राखी बांधली. नंतर मग 8 दिवसांनी तिचा लहानपणीचा मानलेला भाऊ आला, घरी आला. तिनं त्या लहान भावाला स्नेहनातानी समजून तिनं राखी बांधली. भाऊ गेला, नंदेने पाहिलं. नंदेने लगे भावाला सांगितलं, तू गेल्यावर बघ कोणाला घरात घेऊन बसते, एवढा भाऊ आहे तर राखी पौर्णिमेला यायचं ना, असे नवऱ्याने कान भरले. आणि मग दारूच्या नशेत तो तिच्यावर संशय होत गेला. तिला घरातल्या खोलीत 3 दिवस बंद करून ठेवले. भाऊ आला, रक्षाबंधन झाले. 8 दिवसांनी भाऊ आला. 8 दिवसांनी मानलेला भाऊ आला. पण अगोदर भाऊ येऊन गेला. मग पहिला रक्षाबंधन झाला. पहिल्या रक्षाबंधनला भाऊ आला, पण दुसऱ्या रक्षाबंधनला काय भाऊ आलाच नाही तिचा, जमलंच नाही त्याला याला.
पण रक्षाबंधन झाल्यानंतर दुसऱ्या रक्षाबंधनला एक मानलेला लहानपणीचा भाऊ होता, तो आलेला तिच्याकडे. तर त्यातही नंदेने संशय घेतला. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्याचा काहीच फरक पडत नव्हता. कोणाला तिचा डोळ्यातले अश्रू दिसत नव्हते. आणि हे सत्र मध्ये मध्ये चालूच राहिलं. त्यानंतर तिचं जगणं बदलून गेलं. प्रेम कधीच मिळालं नव्हतं, पण आता आदरही हरवला होता. तो वेळोवेळी शंका घ्यायचा. जा त्याच्याकडे, तुझा कोण आहे, असं ओरडून ओरडून बोलायचा. मुलं मोठी होत राहिली. मुलं मोठी, खूप कष्टाने मोठी केली मुलांना. शिक्षणात काही कमी पडू दिलं नाही. त्यांच्या संस्कार रुजवले. आता तेच तिचा बळ होते. आता तेच मुलं तिला आधार द्यायचा. बापाने जरी प्रयत्न केला, मारायचा, अंगावर जायचा, तरी मुलं आडवी उभा राहायची, ती गप्प असायची. खूप खचून गेली होती तो आतमधून. आणि तोही नवरा थकला होता. नवरासुद्धा खूप खचला होता आणि दारूच्या व्यसनामुळे त्याचं शरीर पूर्ण खिळखिळे झालं होतं. तिच्या आधार उठ बस करत होता. तिला फक्त आता तिचा नवरा तिच्या आधारावरच उठबस करत होता. म्हणजे तिचा बायकोचा त्याला आधार पाहिजे होता आता. म्हणजे एवढा तो खिळखिळा झाला होता दारूच्या व्यसनामुळे, तुझं शरीर त्याला सहन होत नव्हतं आता, एवढं वेदना होत होते त्याला दारूच्या नशेमध्ये. एक दिवस तो म्हणाला, तू लक्ष्मी होतीस, पण मी तुला ओळखू शकलो नाही, माफ कर. आणि त्यांनी शेवटचे श्वास घेतला. ती खूप रडली, खूप रडली ती. तरीही एक दुःखाची लहर होती. आज तिचं कुंकू पुसलं जाणार होतं. आज देवानेच तिला मोकळं केलं होतं. कारण डोळ्यात अश्रू नवे होते, पण मनात एक वेगळी शांतता होती. आज तिला खरंच वाटलं, मी मोकळी झाली. मोकळी, त्या जखमा, त्या मारहाणी, त्या अपमानातून मोकळी झाली. एक वेगळे आयुष्य जगण्यासाठी तिला. खरंच माणसाचं आयुष्य कसं असतं, मोकळी.